नमस्कार लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत बातमी आहे जालना इथून विकास लोंढे खून प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई पाच आरोपी अटक नूतन वसत परिसरामधील विकास लोंढेच्या खून प्रकरणी शेवटी पोलिसांनी कारवाईची गती वाढवली आहे कदीम जालना पोलिसांनी या प्रकरणातील पाच आरोपींना ताब्यात घेतले आहे अटक करण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयात हजर माहिती पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे शुक्रवारी रात्री लवजी चौकाजवळ झालेल्या हल्ल्यात विकास लोंडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता या घटनेनंतर पोलीस प्रशासनावर निष्क्रियेचे आरोप झाले होते मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपींना अटक केल्याने नागरिकात काही प्रमाणात समाधान व्यक्त होत आहे या प्रकरणातील आरोपीचा शोध सुरू असून पोलिसाकडून पुढील चौकशी वेगाने सुरू आहे या संदर्भात लोकात्मू चॅनलच्या प्रतिनिधींनी जालन्याचे डीवाय एस पी अनंत कुलकर्णी यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले सर नूतन असं नूतनवासा काही मर्डर झाला होता त्यामध्ये काही आरोपी किती आरोपी अटक झाले काय पंचवीस दहा रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास हा गुन्हा घडलेला होता प्रकाश डोंडे यांच्या फिर्यादीवरून आपल्याकडे गुन्हा दाखल आहे त्यांच्या मुलाचा विकासचा काही इसमानी मर्डर केलेला होता असं त्यांनी फिर्यादी दिली होती त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला होता गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपली पोलीस स्टेशन कदीम जाची टीम पी आय शेवाळे साहेब ए पे आय जाधव मॅडम त्याबरोबर सदा राठोड आहे त्याबरोबर वतीन आहे बाबा गायकवाड आणि सर्वच आमचे रीडर पण आहेत आणि राठोड आणि सगळ्यांनीच अत्यंत तत्परतेनं आरोपीच्या मागावर रवाना झाले आणि यातले आरोपी अगदी चोवीस तासाच्या आता पण पाच आरोपी अटक केलेले आहेत सहा आरोपींची नावाने फिर्याद आपल्याला प्राप्त झाली होती आणि अन्य दोन असा आठ आरोपींच्या विरुद्ध आहे यापैकी आपण पाच आरोपींना आतापर्यंत आत करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे या आरोपींचं आम्ही पूर्व रेकॉर्ड आम्ही बघत आहोत आणि पूर्व रेकॉर्ड बघून आम्ही याच्या विरुद्ध काही ॲडिशनल सेक्शन्स थावत आहेत त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत आज आरोपींना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत यामध्ये सोनू उपनागेश गायकवाड सोनू संतोष जाधव चंद्रकांत गंगाधर जाधव या आरोपींना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेली आहे यामध्ये आम्हाला गोपनीय माहितीचा जास्तीत जास्त हातभार लागलेला आहे गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही या सर्व आरोपींना अटक केली आहे त्यांना गोपर सर गुन्ह्याचं काही कारण आहे ते काय कशामुळे का ते एकाच वसाहतीमध्ये राहणारे आहेत त्यांचं प्रश्न एका गुन्ह्यामध्ये ते सह आरोपी पण होते सगळे आणि

ᱡᱟᱱᱟᱴᱮᱴ